प्रथमतः मी माझी ओळख करून देतो. मी माझं नाव अनिकेत विठ्ठल ढेबे, मी राहणार मूळचा महाबळेश्वरचा आहे. आणि माझी त- अशी तक्रार होती अ, प- प- ह्याला पोलीस स्टेशनला की अ, खाजगी सावकारी गुंडांकडनं मला होणारा त्रास गेले सहा ते आठ आठ महिने वर्षभर मला त्रास जो झाला आहे ते मी माझ्या अ, तक्रारीमध्ये माझी मी नोंद केलेली त्याची अर्ज अर्जामध्ये. तर मला त्रास होतो आहे महाबळेश्वर येथील माझे श- शेजारी राहणारे चंद्रकांत धोंडीबा ढेबे, महादेव मुकुंद गोरे, वसंती बाबुराव आखाडे या तीन लोकांनी मला गेले सहा महिन्यांपासून खूप म्हणजे मेंटली हेडॅक करून टाकले. माझा अक्षरशः मला जीव देण्याची पण वेळ आली होती, परंतु मला तसलं भ- ह्याच्यात करायचं नाही. मला उलट ज्यांनी मला जास्त अ, ब- मानसिक त्रास दिला आहे त्यांना मला ते दाखवायचं की मी या या प्रकरणामध्ये मी किती क- योग्यतेचं आहे ते. माझा असा विषय होता की police police station police station तक्रार करायची. पहिली गोष्ट जो माझा जो झाला, मी त्यांच्याकडून पैसे घेतले होते उसने म्हणून साडेतीन लाख रुपये. काय ते माझ्या भावाचं लग्न होतं, त्यासाठी मी साडेतीन लाख रुपये त्यांच्याकडून उसने घेतले होते.
कोणाकडून घेतले होते?
अ, चंद्रकांत धोंडीबा ढेबे, महादेव मुकुंद गोरे, संदीप बाबुराव आखाडे.
म्हणजे या सगळ्या जणांच्याकडनं साडेतीन घेतले होते.
अ, म्हणजे ते मला ते हे तिघांच्या तिघ जणांकडून होते.
बर.
तर काय झालं, माझ्याकडून मी स्टार्टिंगला मी कशासाठी गेलो त्यांच्याकडं की बाबा तो आता जो अ, चंद्रकांत ढेबे हे बँकेचे आमचे प पत पतसंस्था आहेत, तिथले संचालक आहेत.
बर.
तर त्यांच्याकडे मी एक लग्नाचं दोन महिन्या अगोदर, दोन ते तीन महिन्या अगोदर मी कर्ज अ, कर्ज मागणीसाठी बँकेकडून कर्ज मला म- मंजूर करून द्या म्हणून गेलो होतो.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर काय झालं, माझं लग्नाची तारीख जवळ आली, मला बँकेतून दोन तीन महिने प्रकरणाला म्हणजे जाणार होते. तर त्यांनी ते क- मी ते परत गेलो त्यांच्याकडे. त्यावेळेस मला काय म्हटले ते की मी आता तुला माझ्याकडून हे साडेतीन लाख रुपये देतो.
बर.
साडेतीन लाख रुपये त्यांनी मला दिल्यानंतर परत एक काही काळ गेला, नंतर लगेच दुसऱ्या महिन्यात फेब्रु अ, जानेवारीमध्ये मी पैसे घेतले. फेब्रुवारीची अ, फेब्रुवारी नाही, हां, मार्चच्या एक तारखेला ते माझ्या डायरेक्ट घरी आले तिघंजण पण. आणि मला हे अ, धमकावून विचारायला लागले की मग आमच्या पैशाचं काय झालं,
हं.
आमच्या पैशाचं काय झालं, तू पैसे देणार आहेस का नाही? मी मला मी काय म्हटलं, थोड्या दिवसात तुम्हाला एक मला एक दोन महिन्याची मुदत द्या, माझ्याकडे आता लगेच आता लग्न केलेलं आहे, माझ्याकडे पण पैसे नाही आहेत, थोड्या दिवसात तुम्हाला पैसे मी रिटर्न परत करतो. तर तसं नाही झालं. मग परत दो दोन तीन दिवसांनी परत आले ते. दोन तीन दिवसांनी आल्यावरती काय म्हणाले, माझ्याकडे मला हे डायरेक्ट सावकारीची भाषा वापरली त्यांनी की आता ह्या पैशावरती तू आम्हाला डायरेक्ट दहा टक्के व्याज द्यायचंस दर महिन्याला, दर महिन्याला दहा टक्के व्याज द्यायचं.
बर.
बरं म्हटलं, ठेवा, माझ्याकडे आता साडेतीन लाख रुपये तर लगेच जमणार नाही द्यायला, पण दहा टक्क्यांनी तुम्हाला मी जेवढे अपेक्षित जेवढे माझ्याकडून मिळत जातील पाच हजार, दोन हजार किंवा दहा हजार रुपये, ज्या पद्धतीने जसे मला मिळाले गेले तसे मी प्रत्येक दिव दहा तारखेला त्यांना द्यायला गेलो. काही दिव दिवसानंतर दहा तारखे एक तारखेनंतर अ, काय व्हायला लागलं, माझा दिवस इकडे तिकडे व्हायला लागले. तुझे इकडं एक तारखे दोन तारीख कधी पैसे जायला लागले, पाच तारखेला जायला लागले. तर त्यांनी त्याच्यावरती पुरा परत दंड वसूल केला, परत दहा टक्के त्याच्यावरती, त्या व्याजाच्या व्याजाच्या अमाऊंटवरती.
हं.
आणि ह्या प्रकरणात नंतर मी आतापर्यंत सगळं मी जसं मला जमलं तसं मी तू ह्या फेब्रुवारीपर्यंत आत्ताच्या फेब्रुवारीपर्यंत त्यांना मी रोख रोख काही रोख रक्कम दिली आहे, काही ऑनलाईन स्वरूपात कॅश जीपे केलेलं आहे. त्याचे माझ्या पुरावे आहेत ते मी तुम्हाला दाखवू शकतो नंतर, तुमच्याकडे नंतर हे करतो मी. दुसरी गोष्ट, त्या अठ्ठावीस तारीख ही आत्ताची ऑगस्ट अठ्ठावीस त्या रोजी हे चंद्रकांत धोंडीबा ढेबे, संदीप बाबूराव आखाडे, माधव मुकुंद गोरे हे माझ्या घरी आले.
हं.
घरी आल्यानंतर सरळ आम्हाला आई वडिलांना मला आम्हाला ति तिघांना पण घेतलं. स्टार्टिंगला काय म्हटले की तुमचे जा पैसे घेतले ना तुम्ही ते तुम्हाला मी माफ करतो माफ करतो स्टॅम्प पेपर होते. आता आमच्या आई वडील काही कोणी शिकलेलं नाही आहे घरात, तुम्हाला स्पष्ट सांगतो, कोणी शिकलेलं नाही आहे.
हं, हं.
त्यांनी माझ्या आई वडिलांकडून पाचशेच्या स्टॅम्प पेपरवरती एक सात आठ स्टॅम्प असतील मला वाटतं, त्याच्यावरती सही अंगठे घेतलेत कोऱ्या स्टॅम्पवरती. आणि ह्या प्रकरण झाल्या झाल्या मी लगेच दुसऱ्या दिवशी एकोणीस तारखेला महाबळेश्वर एकोणतीस तारखेला महाबळेश्वर पोलीस स्टेशनला गेलो होतो माझे मित्र, कारण मला माहीत नाही पोलीस स्टेशनचं पण फारसं काय, ह्यांचं मी सहकार्य घेतलं आहे आणि हे मला अजून सहकार्य करणार आहे.
बरं.
ह्यांचं मी सहकार्य नाही का मी आम्ही आम्ही दोघं जण महाबळेश्वर पोलीस चौकीत गेलो.
हं.
तिथं महाबळेश्वर पोलीस चौकीत गेल्यानंतर मला तिथं तिथं असं सांगण्यात आलं की त्यांच्यावरती ऑलरेडी पहिला एक तक्रार दाखल आहे, तक्रार चंद्रकांत ढेबे आणि महादेव मुकुंद गोरे, संदीप बाबूराव आखाडे यांच्यावरती एक तक्रार पहिली दाखल आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता आम्हाला काय झाले ते सगळं सांगा. त्यांनी सगळं मग मी जे काही जे होती स्टोरी होती ती सांगितली होती त्यांना. त्यांनी मला तिथे तक्रारदार न करता साक्षीदार घेतले आहे त्या प्रकरणात. तर त्या प्रकरणात आता नंतर मी पाठपुरावे करायला गेले तर ते साहेब जागी नसतात कधी.
हं.
दोन दोन दिवसांनी या, चार दिवसांनी या असं साहेब सांगतो ते.
कळलं का?
हां.
हां साहेब.
आणि मग नंतर इथले एस पी ऑफिसला पण दिला अर्ज, तिथे अजून त्यांनी.
मग दोन अठ्ठावीस परत पुन्हा हे केलं. अठ्ठावीस तारखेचा हा स्टोरी झाल्यानंतर मी एस पी ऑफिसला एक अर्ज केला दोन तारखेला येऊन. दोन तारखेला एस पी ऑफिसला अर्ज केला तर मी एस पी साहेब तिथे अवेलेबल नव्हते. बरं ठीक आहे, म्हणजे एक अर्धा एक तास थांबलो तरी पण एस पी साहेब आले नव्हते तिथं. मी तर शेवटी त्यांना तिथल्या जो एक हे एक बाकीचे एक अधिकारी आहेत त्यांना विचारलं, तिथे म्हटले एस पी साहेब येतील नाही येतील आम्ही काही सांगू शकत नाही.
हं.
आणि त्या दिवशी मला इतकं म्हणजे मी वरती महाबळेश्वरला गेलो असतो ना तर माझ्या जीवाची शंभर टक्के काहीतरी बरं बरं वाईट झालंच असतं त्यांच्या, त्यांनीच केलं असतं, मी शंभर टक्के सांगतो गॅरंटी देऊन. नंतर ते हे झालं प्रकरण, मी डीवायएसपी सात आपलं वाईमध्ये गेलो, आमची महाबळेश्वरची डीवायएसपी वाईला आहेत, तर त्यांच्याकडे गेलो, ते पण तिथे नव्हते, ते बंदोबस्ताला होते कुठेतरी बाहेर.
हं.
तर तिथं पण त्यांचं पण मी एक पोच घेतलेली आहे डीवायएसपींची, तिकडे तिकडे गेल्या त्याची पण बघितलेलं आहे. डीवायएसपीकडे गेल्यानंतर मी संध्याकाळी ज्यावेळेस महाबळेश्वरला परत रिटर्न गेलो, महाबळेश्वरला रिटर्न गेल्यावरती मला त्यांनी देवी चौक इथे या तिघांनी, कारण माझं जायचं रस्ता तोच आणि त्यांचं तिथंच वरती स्टॉल आहे चंद्रकांत ढेबेंचा, तर मला देवी चौक तिथं त्यांनी तिघांनी मला अडवलं माझ्या बा बायच्या स्कूटीवरती, मी स्कूटीवरतीच होतो, त्यांनी मला तिघांनाही अडवलं आणि डायरेक्ट माझी कॉलर धरून मला बाहेर खेचलं.
हं. हं.
काय बाहेर खेचल्यानंतर मला दोन तीन पहिला स्टार्टिंगला चंद्रकांत ढेबेंनी कानाखाली वाजवल्या.
बरं.
बरं तिथून ते झालं आणि आठ नंतर थोडं मला शुगर माझ्या बीपी हाय एकदम हे फुल व्हायब्रेशन झालं, मी घाबरलो फुल. त्याच्यानंतर मला थोडंसं घाम यायला लागला आणि हे होत होतो, तेवढा संदीप आखाड्यांनी मला लात घातली, डायरेक्ट लात घातली, लात घातली पहिली मांडीवर लात घातली. आणि नंतर ते काय म्हटले, जर ह्या प्रकरण तू अजून हे कुठाला हे कर सांगितलंच ना तुझ्या डायरेक्ट आता तुला मांडीवर लात घातली, नंतर तुझ्या गांडीवर लात घातली, म्हणजे ह्या शब्द ह्या भाषेमध्ये माझ्याशी बोलले ते.
हं.
हा प्र- हा सगळा प्रकार मी परत आता काल म्हणून तुम्ही काल पण एस पी ऑफिसला पुन्हा आलो होतो साहेबांची भेट घ्यायला, पण साहेब काही काल पण मला भेटले नाही. मग त्याची दाद मी मागायची कोणाची, कारण की प्रशासन तर लक्ष देत नाहीत, पोलीस पोलीस अधिकारी सगळे उडवडीची उत्तरं देत आहेत.
पोलीस अधिकाऱ्यांचं नाव काय त्याच्यात?
पोलीस अधिकाऱ्यांची नाव होतं मला फारसं काय बसलं माहिती मला काय सांगतोय, पण ए पी I आमचे इ- इमा- इना- इनामदार काही इमानदार काहीतरी आहे त्यांचं नाव, आपली स- साताऱ्याचे एस पी आहेत त्यांचं पण मला काय नाव माहित नाही काही.
साडेतीनच्या अगेन्स्ट तुम्ही त्यांना किती रक्कम?
किती पैसे दिले आतापर्यंत?
साडेतीनच्या अगेन्स्ट मी त्यांना आतापर्यंत ऑनलाईन ट्रान्झॅक्शनच्या हिशोबाने एक चार लाखाच्या आसपास ऑनलाईन चार ते साडेचार लाखाच्या आसपास ट्रान्झॅक्शन आहे आणि क- रोख रक्कम ही दोन लाखाच्या आसपास आहे.
एवढी दिली.
सहा लाख रुपये दिले.
आणि आत्ता बेचाळीस लाख रुपये मागते ते.
एक
आता पंचेचाळीस लाखाची मागणी आहे.
मी त्यांना फोन करून म्हणलं की जेवढे अमाऊंट तुमची मी आत्ता देतो, पण माणसाला त्रास देऊ नका, म्हणलं माझा मित्र आहे.
ऐका ना, ऐका, पहिली गोष्ट तर तुम्ही अ, काय नोकरी किंवा व्यवसाय करताय ते एक मिनिट थांबा, ऐका आधी.
हा.
त्याच्यानंतर तुम्ही ज्या ह्या तिघांची नावं घेतली, हे लोक कोण आहेत? तुमचे नातेवाईक?